नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीला ज्यावेळेस हाताने फॉल लावायचा तर त्यासाठी एक भन्नाट अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी संपूर्ण पहा. सर्वात आधी आपण साडीला पिको करून घेणार आहोत. पिको जर तुमचा साडीला पिको केल्यानंतर साडी सरळ वाटत नसेल, साडीची घडी सरळ येत नसेल, क्रॉस वाटत असेल तर त्यासाठी साडी सरळ कट करण्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तिथे जाऊन नक्की तुम्ही पहा. तर बघा, इथे आपण दोन्ही कडा साडीच्या अगदी सरळ कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण साडीला पिको करून घेणार आहोत. पिको करण्यासाठी सर्वात आधी तर उलट्या साईड धरायची आहे साडीची बघा, आणि पिको करण्यासाठी जे आपली मशीनला आपली शिलाईची दाबपट्टी आहे ती काढायची आहे आणि पिको करण्याची दाबपट्टी इथे आपण त्याला अटॅच केलेली आहे मशीनला. तर बघा, तर साडीला पिको करताना थोडंसं अंतर सोडून आपण पिको करायचा सुरुवात करायची आहे. तर आज आपण हाताने ज्यावेळेस फॉल लावणार आहोत ती एक भन्नाट अशी मी ट्रिक तुम्हाला त्यावेळेस सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अशी ट्रिक तुम्हाला आजपर्यंत तुम्ही कुठेही पाहिली नसेल आणि ही ट्रिक वापरून तुम्ही जास्तीत जास्त साड्या एका दिवसात फॉल लावू शकता. कारण 10 ते 15 मिनिटात ज्यावेळेस आपल्याला साडीला फॉल लावायला लागतो तर ही ट्रिक वापरल्यानंतर अगदी 5च मिनिटात आपण साडीला फॉल लावू शकतो. कारण ही ट्रिक मी सुद्धा वापरली आहे आणि तीच तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून मी ही शेअर केली आहे. तर आता आपण फॉल लावून घेणार आहोत बघा. तर फॉल लावताना फॉलच्या दोन्हीकडे सरळ कट करून घ्यायच्या आहेत आणि उलटा सुलटा बघवायचा आहे फॉल आणि अर्धा इंच तो दुमडून घ्यायचा आहे. साडीची उलटी बाजू करायची आहे आणि 10 ते 15 इंच अंतर सोडून आपण साडीला फॉल लावायचा आहे. तर बघा, इथे आता आपण मशीनवर खालच्या साईडने फॉल लावून घेणार आहोत. तर बघा, वरच्या साईडने आपण ज्या फॉलच्या रंगाचा धागा वापरायचा आहे आणि खालच्या साईडने साडीचा जो काठाचा रंग आहे त्या रंगाचा धागा बॉबिनमध्ये भरायचा आहे. त्यामुळे दोन्ही साईडला मॅचिंग असा कलर आपण धाग्याचा वापरायचा आहे. आणि खूप छान अशी ही ट्रिक आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप नका करू, कारण अशी ही ट्रिक तुम्हाला आजपर्यंत कुणीही सांगितली नसेल. कारण या ट्रिकमुळे तुमच्या साडीला अजिबात घड्या वगैरे पडणार नाहीत, चुन्या वगैरे पडणार नाहीत आणि एकदम झटपट असा हा फॉल लावून होत असतो.
आणि ज्यावेळेस आपल्या साड्या बघा सिल्की सुळसुळीत असतात त्यांच्यासाठी तर ही ट्रिक खूपच फायद्याची ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा आपला हा फॉल खालच्या साईडने पूर्णपणे मशीनवर लावून झालेला आहे. तर बघा खूप छान असा हा इथे फॉलचा व्यवस्थित अशा कडा दिसत आहेत बघा. तर या पद्धतीने आपण मशीनवर फॉल लावून झाले. आता आपण हाताने फॉल लावायचा आहे, परंतु कोणती अशी भन्नाट ट्रिक आहे ती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा फॉल हाताने लावण्याआधी ती ट्रिक इथे वापरायची आहे. तर बघा इथे व्यवस्थित फॉल लावता आधी कडेला आपण एक टाचणी लावून घ्यायची आहे. एकदम सरळ रेषेमध्ये फॉल बघायचा आहे आणि टाचणी लावून घ्यायची आहे. आणि आता आपण इथे ज्या आपण फॉलला हात शिलाई करणार आहोत त्या साईडने काय करायचं आहे, मशीनवर 5 नंबर शिलाई मारायची आहे. तर ही ट्रिक जर वापरली ना तर तुम्ही अगदी खूपच कमी वेळामध्ये फॉलला हात शिलाई करणार आहोत. कारण आपल्याला फॉलला ज्यावेळेस हात शिलाई करायची आहे त्यावेळेस अजिबात कुठे बघायचंच नाही, एकदम हात आपला फक्त चालणार आहे. कारण आपण इथे 5 नंबर शिलाई मारून घेतली आहे, त्यामुळे आपल्याला खालच्या साईडने बघायची गरजच येत नाही की आपली साडी कुठे गोळा झाली आहे किंवा काय. तर ही ट्रिक नक्की तुम्ही वापरा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे आणि ही ट्रिक नक्कीच तुम्हाला आवडणारसुद्धा आहे. तर बघा अर्धा अर्धा इंचावर आपण चॉकने मार्क करून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, आपला जो सुई टाका आहे धाग्याचा तो तेवढ्या अंतरावर बरोबर येतो आणि खालच्या साईडने छोटा टाका पडतो. तर बघा, तर ही सुद्धा एक टिप्स आहे. तुम्हाला जर सारखा म्हणजे तुमचे टाके जर सारखे येत नसेल तर तुम्ही चॉकने असं मार्किंग करू शकता. तर कोपऱ्यावर सर्वात आधी टाका धाग्याने आपला तिथे फॉल लॉक करून घ्यायचा आहे. 2-3 म्हणजे गाठणी द्यायच्या आहेत तिथे. तर बघा इथे असं करायचं आहे लॉक. याच पद्धतीने आपण पुढे टाके घेत चालणार आहोत. तर बघा आपल्याला ही ट्रिक वापरली आहे ती आपण 5 नंबर शिलाई मारून घेतल्यामुळे आपल्याला कपडा आपला काय होत आहे, गोळा होत आहे, घड्या पडत आहेत, हे काहीच बघावं लागत नाही. फक्त आपल्याला आपला हात चालवायचा आहे पटापट, खूप कमी वेळात तुम्ही फॉलो. आणि अजून एक महत्त्वपूर्ण टिप्स आहे इथे बघा, ज्यावेळेस तुम्ही 10 ते 15 इंच अंतरावर गेल्यानंतर तिथे आपला फॉल पुन्हा लॉक करून घ्यायचा आहे. असं पूर्ण फॉलला करायचं आहे. 10-10 15 इंचावर गेल्यानंतर फॉल खूप छान असा प्लेन बसलेला आहे खालच्या साईडने. तर 15 इंचावर गेल्यानंतर टाका तिथे लॉक करून घेतला आहे, फॉल लॉक करून घ्यायचा. सर्व फॉल असाच करून घ्यायचा आहे, जेणेकरून जर कधी आपल्याला फॉल उसवला तर तो संपूर्ण उसवत नाही. तर बघा आता इथे कडेला आल्यानंतर इथे कोपऱ्यावर पण पुन्हा आपल्या धाग्याने इथे फॉल लॉक करायचा आहे.
तर इथे पूर्ण फॉल आपण याच पद्धतीने लावून घेतलेला आहे. 10 ते 15 मिनिटाचं काम 5च मिनिटात ते झालेलं आहे. तर ही ट्रिक नक्कीच तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. जर तुम्ही फॉल पिकोचंच काम करत असाल तर तुम्ही एक दिवसभरात 30-40 साड्यांना नक्कीच फॉल लावणार आहात. तर बघा, इथे संपूर्ण फॉल लावून झाला आहे. कुठेही साडीला चुन्या वगैरे पडलेल्या नाहीत, काहीच नाही. आता काय करायचं आहे, आपण इथे जी आपली 5 नंबर शिलाई मारली आहे ती सुईच्या साहाय्याने आपण उसवून घेतलेली आहे. ती उसवायला पण खूप वेळ लागत नाही, कारण ती 5 नंबर शिलाई आहे, उसवायला ती खूप इझी जाते. तर सर्व आपण याच पद्धतीने हा धागा सुईच्या साहाय्याने आपण उसवून घ्यायचा आहे. तर बघा, संपूर्ण फॉल मी या पद्धतीने तो धागा उसवून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.